रविवार दिनांक एकोणीस रोजी श्रीराम कथा व संकीर्तन सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी दुसरे कीर्तन श्री गुरु गोविंद महाराज जाटदेवळेकर पाथर्डी वारकरी रत्न पाथर्डी यांनी केले. या कीर्तनासह रघुनंदन महाराज पुजारी संस्थापक अध्यक्ष. भव्य दिंडी सोहळा श्री वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र तेर धाराशिव. विसावा मंडळ सर्व सदस्य गावभाग सांगली, सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील सर्व मंदिरे सेवाभावी संस्था यांच्या विशेष सहभाग व सहकार्याने तसेच अखिल भाविक वारकरी मंडळ शाखा सांगली जिल्हा ओम गणेश सार्वजनिक गणपती ट्रस्ट सांगली. भव्य दिंडी सोहळा श्री वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र तेर व श्री संत सेवा वारकरी सांस्कृतिक प्रतिष्ठान सांगलीवाडी हे सहभागी झाले होते. या कीर्तनाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या कीर्तनात दोनशे टाळकरी व दीडशे वारकरी यांच्या सहभागाने व कीर्तनात टाळ मृदुंगाच्या आवाजाने वातावरणात चैतन्य पसरले.